बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करावी तसेच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज अकोले शहर बंद ठेवण्यात आले होते. तसेच अकोले तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं आज ग्रामपंचायतचे कामकाज बंद ठेवून सहभाग नोंदवला. यावेळी कोल्हार घोटी महामार्गालगत आज निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. या निषेध सभेसाठी अकोले तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे तसेच घटनेतील आरोपींना लवकरात लवकर अटक करून सदरचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून सदर घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
आज खरं तर नववर्षाची सुरुवात आहे, तरी पण अकोले तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींचे कामकाज आज आम्ही पूर्ण बंद ठेवणार आहे. यासाठी आमच्या सर्व सरपंच संघटनेचा त्याला पाठिंबा राहणार आहे आणि आजच्या दिवस कार्यालयामधले कुठल्याही प्रकारचे कामकाज होणार नाही. संतोष देशमुख यांच्या अमानवीय हत्येच्या निषेधार्थ अकोले तालुक्यातील सर्व व्यापारी वर्ग, सर्व मान्यवर यांनी संपूर्ण अकोले तालुका बंद ठेवून इथे ठिय्या आंदोलन केलं. त्यासाठी आम्ही सर्व सरपंचांच्या वतीने त्यांचे आभार मानते आणि पुन्हा अशा प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मी सर्वांना आव्हान करते की अशा प्रकारे जेव्हा एखाद्यावर अन्याय होतो सर्वांनी सोबत येऊन त्याचा निषेध करणं गरजेचं असतं आणि असा मोठा प्रतिसाद आपल्याला इथे मिळाला. या आंदोलनास जे आपण निवेदन दिलं त्यासाठी अकोले तालुक्याचे तहसीलदार तसेच PI उपस्थित राहिले आणि त्यांनी त्यांचे आपल्या निवेदन स्वीकारले, त्याबद्दलही मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
9 तारखेला जी बीड जिल्ह्यातील मस्साजोग जे गाव आहे केज तालुक्यात, तिथे अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये तेथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि आज आपण बघतोय की काल त्या ठिकाणी जे ज्यांच्यावर संशय आहे ह्या खुनाचा, ते वाल्मिक कराड, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मुळात ही अटक नाहीच आहे, ते एका फिल्मी स्टाईलने त्या CIDच्या ऑफिसला गेले आणि तिथे सरेंडर झाले. ही कुठली पद्धत आहे? मी 2019 साली मी जेव्हा पुण्यात कायद्याचं शिक्षण घेत होतो तेव्हा आम्ही त्या CID ऑफिसला गेलो होतो. आमची पूर्ण खालूनवरून चौकशी त्या ठिकाणी झाली होती, तेव्हा आम्हाला आतमध्ये सोडलं होतं. ही कुठली पद्धत आहे? एक माणूस येतो, डायरेक्ट त्याची गाडी आतमध्ये घेऊन जातो आणि जर त्यांना त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होता, तो केज पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल होता. त्यांनी CID का सरेंडर करायचं काम काय होतं, हा माझा मूळ प्रश्न आहे कायदेशीर दृष्टिकोनातून. आणि त्यांच्यावर जी खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ते म्हणतात मला अटकपूर्व जामीन घ्यायला संधी होती, मी घेतला नाही. मुळात त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा हा 308(5 प्रमाणे दाखल झालेला आहे, जे नवीन आता कायदे अस्तित्वात आले त्यानुसार, आणि त्याच्यामध्ये 10 वर्षाची शिक्षा असते आणि 10 वर्षाची जिथे शिक्षा असते तिथे कुठल्याही प्रकारे कोणत्याही कोर्ट अटकपूर्व जामीन देत नाही. खंडणीचे 2 प्रकार असतात, एकामध्ये 7 वर्षाची शिक्षा, तिथे कदाचित जामीन मिळू शकतो, पण त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांना कदापि अटकपूर्व जामीन मिळाला नसता. म्हणून त्यांनी जे काही हे 20 दिवसामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, मी हा कुठलाही हल्ला संतोष देशमुखांनी केला नाही, माझा याच्यामध्ये डायरेक्ट संबंध नाही. मग जर संबंध नव्हता तर तुमच्यावर फक्त केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल होता आणि CID ही मर्डरची केसचं इन्व्हेस्टिगेशन करत होती, मग तुम्ही केज पोलीस स्टेशनला जाऊन सरेंडर व्हायचं, तुम्ही CID का कशाला गेले? याचा अर्थ डाल में कुछ काला है. हे जर असं होत असेल आणि असं होत राहिलं तर या महाराष्ट्रातील सामान्य जनतेने कुणाकडे न्याय मागण्यासाठी जायचं? म्हणून आजच्या या निषेध मोर्चातून आम्ही काही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. एक तर हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा. दुसरी गोष्ट, हे जेवढे गुन्हेगार याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यांच्या विरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावे, जेणेकरून यांचे लवकर जामीन होणार नाही आणि हे बाहेर येऊन कोणत्याही जे साक्षीदार असतील त्यांना त्रास देणार नाही. त्यानंतर या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्यात यावी आणि जे काही आरोपी अजून मोकाट सुरत आहे, फिरत आहे बाहेर आणि ज्यांच्यावर संशय अशा लोकांना BNS कायदा 2023 नुसार कलम 100 आणि 103 म्हणजेच खुन्याचा गुन्हा दाखल करावा, अशी आमची आजच्या या मोर्चामधून, निषेध मोर्चामधून प्रमुख मागणी होती. आणि मी आपल्या सर्वांतर्फे संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खंडणी आणि अनेक गुन्हे करणाऱ्या टोळीने त्यांची त्या भागामध्ये दहशत कमी होऊ नये म्हणून एक दलित बांधवाला मदतीसाठी गेलेल्या संतोष देशमुखांची निगरूमपणे हत्या करून आपला दबाव कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून कुणी त्यांच्या नादाला लागू नये अशा प्रकारची त्यांची त्याच्या मागची भूमिका होती. हे सगळं होत असताना हे काय 20-22 वर्षाचे मुलं हे करू शकत नाही. याच्या मागे मोठं रॅकेट आहे आणि त्या रॅकेटला पाठीशी घालणारा माणूस राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये बसलाय आणि म्हणून हे उद्दामपणाने सगळं होतंय. अशा प्रकारची गोष्ट पचनी पडली तर राज्यभर अशा प्रकारच्या टोळ्या उभ्या राहायला वेळ लागणार नाही आणि म्हणून राज्यात सगळीकडे उद्रेक झालाय. अकोल्यातही आज बंद, अकोले तालुक्यामध्ये सगळं आमचा कोतुळचा बाजार आज बंद आहे. असा प्रकारचा उद्रेक लोकांचा झाल्यावरच असंवेदनशील शासनाला निश्चितपणानं कळेल की लोक काही डोळे झाकून बसलेले नाहीत. तुम्हाला शासन कायद्याचं राज्य राबवायला ठेवलेलं असताना तुम्ही जर त्याच्याकडे डोळे झाक करून गुन्हेगारांना पाठीशी घालणार असला तर आम्ही हे चालू देणार नाही. गुन्हेगारांना तातडीनं शासन झालं पाहिजे, कायदा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ती केस चालली पाहिजे आणि समाजावर अशा प्रकारचा चुकीचा उद्योग करणाऱ्या लोकांवर त्याची दहशत बसली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आज या ठिकाणी अकोला शहर आणि तालुका बंद ठेवून बीड या ठिकाणी जी काही मत्स्यजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, त्या हत्येच्या आरोपींना तातडीनं अटक करून त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी प्रमुख मागणी घेऊन अकोल्यातील सर्व मराठी बांधव व इतर बांधव या ठिकाणी ठिय्या आंदोलन चालू आहेत. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून परत एकदा मागणी करतो की हा जो वाल्मिक कराड आहे, हा वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं सरेंडर झाला आहे, ज्या पद्धतीनं पिक्चरमध्ये शेट दिला जातो, सूचना दिल्या जातात, त्या पद्धतीनं त्याला कुठल्या तरी मंत्र्याच्या सांगण्यावरून तो सरेंडर झाला आहे. आणि म्हणून निश्चितपणाने संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत अकोल्यातील सर्व समाज या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देत आहोत.
अकोले तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी, राजकीय, सामाजिक संघटना यांनी यावेळी उपस्थिती लावली. सध्या घटनेतील काही आरोपी फरार असून राज्य सरकार सदर घटनेतील सर्व आरोपींना पकडण्यात अपयशी ठरल्याचं सध्या तरी दिसत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.